मोदी जी का सबसे ज्यादा प्यार बिहार के ऊपर है.
एक पोटातली गोष्ट सांगतो, मोदी साहेबांचं फक्त बिहारवर सगळ्यात जास्त प्रेम आहे असं आपले मुख्यमंत्री बिहारच्या प्रचार सभेत बोलताना म्हणाले. आता मोदी साहेब जाईल तिथं चुत्या बनवतात, वेळ पडली तर मतदारांची गांड पण पुसतील, हे काय नवल नाही. असो, म्हटलं बिहार ट्रेंडिंगवर आहे, मग मी बिहार इलेक्शन सर्च केलं. तिथे एक उमेदवार गावले, नाव आहे मैथिली ठाकूर. ही उमेदवार अतिशय उत्कृष्ट गोड आवाजाची देवावर भजन करणारी मुलगी आहे, पण कवळी आहे. कवळी म्हणजे वयानं आणि अभ्यासानं. भाजपनं हिचे फक्त सोशल मीडियाचे फॉलोअर पाहून उमेदवारी दिली असं मला वाटते. बघा, भाजपचं page one point five million follower आहेत आणि हिचे पंधरा मिलियन, आणि फॉलोअर पाहूनच उमेदवारी दिली, कारण ह्या ताईला पत्रकारांनी प्रश्न विचारला. काय विचारला तुम्हीच पहा.
प्रिंट क्या है?
ब्लू प्रिंट मैं आपको कैमरे पे अभी कैसे बताऊँ, ये तो बहुत ही निजी चीज़ है. मैं आपको कैमरे पे अभी कैसे बताऊँ, ये तो बहुत ही निजी चीज़ है.
इतकी कवळी आहे बिचारी की ब्ल्यू प्रिंट आणि ब्ल्यू फिल्म मधला अंतरच माहित नाही. पत्रकाराचंच चुकलं, तिला इन्स्टावरच्या ब्ल्यू टिक बद्दल विचारायला पाहिजे होतं. असाच एक उमेदवार होता फॉलोअर पाहून उमेदवारी दिलेला, कंगना राणावत. भारत दोन हजार चौदाले स्वतंत्र झाला म्हणे. नाही म्हणजे आता इथून पुढच्या निवडणुकीत सनी लिओनी, राखी सावंत, उर्फी जावेद, नाही उर्फी नको मुसलमानाची, तिच्या जागी पूनम पांडेला उमेदवारी द्या, प्युअर. म्हणजे एक भजनी, एक ऍक्टर, एक नाचणारी, एक पॉर्न, आणि तुम्ही डायरेक्टर. तुम्ही रील बनवा म्हणून सांगितलं, हे फॉलोअर कसे वाढवायचे सांगतील. पिक्चर बनवून वेळ भेटला तर प्रिंट बी करून घ्या यांच्या हातून. म्हणजे उरले सुरले सगळे बिहारी महाराष्ट्रात आणि आम्ही मोकळे तिकडं श्रीलंकेत जायला. आणि तुमचे पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते बसतील हा स्टोऱ्या स्टेटस लावत, आहे की नाही? बंद करा.